खर्च मिटायचंय ना घर गाडी घ्यायचंय ना नाव कमवायचं ना लोकांची जिंदगी बनवायची ना लोकांचे दुःख लोकांचा अंधार लोकांचे आश्रू पुसण्यासाठी पाहिले त्या आज शेकडो हजारो वर्षानंतर सुद्धा नेव्हर गिव अप ॲटिट्यूड कशाला मानतात मोटिवेशन कशाला मानतात संकट समोर असल्यानंतर सुद्धा काय डोकं लावून लढलं पाहिजे जेव्हा लोक तुम्हाला धोका देतील त्यांना माफ कसं करावं पाहुनी शौर्य तुझ्या पुढे मृत्यूही नतमस्तक झाला स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला पॉवर ऑफ ड्रीम ताजमहल पण कुणास तरी ड्रीम होत बुर्ज खलिफा पण दुबई मधला कुणास तरी ड्रीम होत आयफेल टावर पण कुणास तरी संभाजीनगर मध्ये इथं वेरुळच्या लेण्यात कोणीतरी ठरवलं होतं का नव्हतं ते नो बुद्ध जंगलात गेले त्यांचं पण एक टार्गेट होतं की त्यांना दुःखाचं कारण शोधायचं होतं जिजस पण आले काहीतरी पर्पज घेऊन आलेते पैगम आले, आले काहीतरी पर्पज घेऊन आलते कृष्ण राम आले काहीतरी ज्ञानेश्वर माऊली जरी आलते तर काही पर्पज घेऊन तुकाराम महाराजाच्या आयुष्यात जेव्हा कळलं की फार दुःख आहे जीवनामध्ये तेव्हा त्यांनी या दुःखाचं कारण शोधण्यासाठी भगवंतला टार्गेट केलं यस नो यस ह्या जगामध्ये सगळ्या महान हस्ती येऊन गेल्यात आणि स्वप्न त्यांनी पाहिले त्यांनी स्वप्न काहींनी स्वतःसाठी पाहिले काहींनी समाजासाठी पाहिले आणि स्वतःसाठी पाहणारे लोक मेल्यानंतर ते मरून जातात पण ज्यांनी स्वप्न लोकांचे दुःख लोकाचा अंधार लोकाचे अश्रू पुसण्यासाठी पाहिले त्या आज शेकडो हजारो सुद्धा त्यांच्या चर्च मशीद मंदिर आणि गुरुद्वारामध्ये लाखो करोड लोकांची भीड व्हाव राहिली वाव राहिली की नाही वावर आणि प्रत्येक जीवात असं वाटतं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे नो मॅटर तुम्ही कुठल्या कास्टमधून येत तुम्ही मराठा आहेत तुम्ही हिंदू आहेत तुम्ही मुस्लिम आहेत पण महाराष्ट्रात भारतात नाही जगात शिवाजी महाराज की म्हटलं काय म्हणतात पुस्तक आहेत फॉरेन कंट्रीमध्ये त्यांच्या मॅनेजमेंटवर कसं लढले कशा टीमा बनवल्या कसं लोकात ऊर्जा भरली कसं लोकाला लोका जागृत केलं कसे किल्ले बनवले कसं लोकाला एकाग्र ठेवलं रक्ताच्या थारवळ्यात पडल्यानंतर सुद्धा मावळे लढत होते पळत नव्हते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे जग सोडून गेल्यानंतर मोघल सम्राट औरंगजेब राजा फार खुश झाला होता म्हटलं वा आता पूर्ण स्वराज्य पूर्ण यांचं स्वराज्याचं स्वप्न स्वराज्य बिप्न संपलं आता आपली मुघलशाही सगळीकडे चाल पण पुन्हा एक विचार पुन्हा स्वारी करून आला तो म्हणजे छावा तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आज आपण कुठल्या पण धर्मामध्ये असून द्या पण मागच्या सोळाशे साडी सोळाशे साली त्यांनी या लढाई लढल्यात लढल्यात की नाही लढल्यात नो मॅटर आपण आज कुठे पण ते लढले त्यावेळेस महत्वाचं हे नाही आहे ते लढाई कुणासंग खेळत होते पण आज आपल्या स्वप्नासोबत आपली लढाई आहे का नाही ते स्वराज्यासाठी लढले पण आज आपल्या स्वप्नासाठी आपल्याला लढायची गरज आहे त्या पिक्चरमध्ये बघत असताना मला असं वाटलं यार काय स्वप्न असतं काय ध्येय असतं काय टार्गेट असतं तर आयुष्यात ठरवलं का करायचंय तर कसं लय सोपं होतं प्रॉब्लेम असंख्य असतात वाटतं सॉल्वच होणार नाही पण जेव्हा म्हणतात ना ध्येय वेडे माणसं चालायला लागले का संघर्ष होतो वा काय त्यांनी टीम बनवल्या काय त्यांनी मैत्री बनवली काय नातेसंबंध बनवले काय आईचं शिक्षण असतं काय वडिलाचं शिक्षण असतं काय मैत्री असती काय मोटिवेशन असतं काय तप असतं काय चँटिंग असतं काय मेडिटेशन असतं काय भक्ती असती हे सगळे रोल तिथं निभवून दाखवले इन्स्पिरेशन कशाला मानतात नेव्हर अप ॲटिट्यूड कशाला मानतात मोटिवेशन कशाला मानतात संकट समोर सुद्धा काय डोकं लावून लढलं पाहिजे चला यांच्याकडून शिकलं पाहिजे या महाराजांकडून शिकलं पाहिजे भूतकाळात फक्त माणूस म्हणून नका पाहू त्या चेतनेत विचार करा त्या चेतनेत काय मजा असन काय जलवा असन स्वप्न स्वप्न एकच होतं की लोकांचे दुःख दूर करायचे ते मुघल म्हणत होते की फक्त आम्हाला मुघल साम्राज्य पाहिजे पण आपले राजा म्हणत होते की नो मॅटर जाती धरम तुम्ही स्वतः तुमच्या घरचे राजे पाहिजेत हे वाक्य माया हृदयात लागलं गेलं नो मॅटर ते म्हणले तुम्ही मुघल आमचे हिंदू नका बनू आमचे मुस्लिम नका बनू तुम्ही बस आमच्याकडे या तुमचाच धर्म ठेवा पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि लोकांची पण काळजी घ्या हे असं सांगत होती फार कमी वय त्या कमी वयात इमॅजिन करा किती भयानक संघर्ष अरे इमॅजिन करा की प्रत्येक लढाई ते जिंकतायत किती फिजिकल फिटनेस किती स्ट्रॉंग असेल मेंटल फिटनेस किती स्ट्राँग असेल एनर्जी कुठल्या ले ले लेवलला असन तो माइंडसेट कुठल्या ले ले लेवलला असन मी तर म्हणतो त्यांच्यातलं एक छोटासा वन पर्सन जरी आपल्यात आलं ना हे एक लाख आणि एक करोड काय चला तुम्हाला लाखो लोक अंगावर उचलून घेतील एवढं मोठं कार्य तुमच्याकडून जाऊ शकत येस मी तर शॉक झालो तो, तो पिक्चर पाहून म्हणजे आयुष्यात लई पिक्चर पाहिले पण असा पिक्चर मला कधी पाहिला नाही भेटला सगळं भरभरून टाकलंय त्याच्यामध्ये टीम वर्क कशी आहे लिडरशिप कशी आहे संकटाचा सामना कसं करावं माइंड कंट्रोल कसं करावं जेव्हा लोक तुम्हाला धोका देतील त्यांना माफ कसं करावं आणि जेव्हा समजतं की धोक्याची पार सीमावं लागली त्यांना पनिशमेंट कशा कराव्या नीतिमत्तेने नी कसं चालावं हो, निस्वार्थ भावने कसं राहावं हो, पदपोजिशन कशा देवाया सगळ्या गोष्टी तिथं समजल्या आणि म्हणतात ना की आजूबाजूचे जेव्हा जा तुमचा जायचा वेळ असतो सगळ्या महान आत्म्याला जेव्हा या जगातून जायचा वेळ असतो तर कोणी ना कोणी धोका देत असतो तुम्हाला राईट ऑर रॉंग त्यांच्या आयुष्यात पण धोके तसे दिले गेलेत एक प्लान लास्टचा आयुष्यातला प्लॅन फेल झाला आणि सैनिक येत होता आठ हजार रिअल सत्य घटना आहेत आणि तो वीर ते मर्द वीस काय लढले असेल त्यांच्यासोबत काय ती लढाई असेल काय खतरनाक लढाई एकदम हायर लेवलची लढाई असं वाटतं की कुठल्याच ट्रान्समध्ये माणूस जाऊ शकत नाही एवढ्या आतल्या ट्रान्समध्ये होतो त्याच्या अगोदर ना छावा ते संभाजी महाराज वाघासोबत लढले होते चपडा फाटला होता अरे आज आपल्या आयुष्यात छोटे मोठे दुःख हसणं लाजणं नाव ठेवणं निघत नाही आपल्याला ते वाघासंग लढलेत त्या संख्य लेवलच्या लढाई ले। लढलेत फार कमी टाइम फ्रेम मध्ये आज बघा लोकाच्या अंगात रक्त सळसळत आहे रक्त सळसळते आहे ना लाचच्या लढाई जेव्हा हरले त्यांना बंदिस्त केलं साखळदांडांनी बांधलं होतं इकडं बाण इकडं बाण तलवारीचे वार बस जेव्हा तो औरंगजेब म्हणला आता मी खूच झालोय आहे वा मी आता खुश झालोय फार आनंद झालाय तो वाघ तो पिंजऱ्यात मी आणले त्याला आणि इकडं बायकू मुलं जगदंब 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 म्हणले आपण काहीच करू शकत नाही भगवंताची प्रार्थना सगळ्यांनी चालू केली आणि म्हणले एवढ्याच दिवस आपले महाराज दूर होते तरी औरंगजेबला झोप लागत नाहीये आता महाराज त्याच्या जवळ असणार आहेत त्याला झोप लागणार जेव्हा आला ना औरंगजेब भेटायला डोळ्यात डोळे घालून बघत होता आणि म्हणत होता इसके पर तो डर नाही सगळे जण घाबरायला लागले एवढे सगळ्या अंगावर वार आहे सगळं रक्त वाथे रक्ताचा ढव पडलाय खाली तरी पण डोळ्यात एकदम तेज तेज तो जोश तोच जुनून हे स्वप्नामुळे येत हे व्हाईट क्लिअर असल्यामुळे येत आणि त्यावेळेस औरंगजेबला फार राग आला आणि म्हणला याच्या चीक सुनाई मुझे इसके नाखून निकालो असे हात होते अशी कमीत कमी वीस पंचवीस मावळ्याने ते हात काढण्याचे सोडण्याचा प्रयत्न केला सुटत नव्हते एका झटक्यात मागं गेले स्वत असे हात केले आणि म्हणले काढा नख एक नख उपजूत होते ना आमच्या हृदयात असं वाटत होतं आमचा आत्मा बाहेर जाऊ राहिला आहे ढासा आणि त्यावेळेस ते म्हणत झगदम झगदम म्हणजे माइंड कंट्रोल ठेवला होता मेडिटेशन असतं ना तुमच्या धर्मात काही मंत्र पण असतील असतील का नाही जेव्हा जिंदगीमध्ये मंत्र असा प्रॉब्लेम मध्ये ना तेव्हा फोकस पाहिजे तुमचा तुमच्या माइंडवर आई वडील मित्र परिवार नाही वाचू शकत नख उपसत होते आणि एवढं सगळं नखं उपसता रक्त बंबळ व्हायला लागले तरी पण हे फुल काहीच भीती नाही चेहऱ्यावर सगळे टेन्शन मध्ये त्या बादशाची मुलगी म्हणली अरे वायसा उसके चेहरे के ऊपर कुछ नाही लाग तुला टेन्शन लागलो त्या बादशाला बादशा म्हणला बादशा जो आखे देख रे आखे निकाल दो लाल तापलेल्या सळे डोळ्यात घालायला जेव्हा आणले ना तेव्हा तो घालायला आला ना म्हणला प्लीज आखे बंद करते जे ना नाही ढालो मेरी आखो मी जगदंब जगदंब जगदम असा आवाज पण डोळे काढलेत तरी पण आवाज नाही नो निगेटिव्हिटी नो ब्लेमिंग नो कम्प्लेन नो क्रिटिसिजम नो अप एवढं सुद्धा काहीच नाही ओरडले आपले महाराज लास्ट म्हणले जे ओरडत नाही ना लास्ट पनिशमेंट म्हणल्याची जीप जीप काढून टाका आले ना ते पकड घेऊन असं उभं राहिले निकालो जेप डरको डराव हे महाराजून शिकायला भेटलं त्या मूवीमधून जेप काढली पुन्हा जगदा माइंडवर कंट्रोल डेव्हलप रक्त वाहत होतं भयानक मला वास्त वाटतंय बऱ्याचशा दिवस टॉर्चर केलं समोर उभा राहून हो। आणि सांगितलं होतं की आमच्या बाजून या या आमच्या साईडने या आमचा धर्म स्वीकारा तेव्हा ते म्हणले डोळे बंद आहेत नो तुम्ही इकडे या त्यावेळेस बादशाह म्हणतो ऐसा एक एक हमारे बाजू मी एक हमारा बच्चा ऐसा बनना चाहिए था. एक बच्चा जीत कर भी हार गया ना और हार कर भी महाराज जीत गए। हार कर भी महाराज जीत गए आता याच्यातून लर्निंग काय त्याच्यातून लर्निंग काय काय लर्निंग की? किती मोठे संकटात सामना केला का नाही केला किती डेंजर सिच्युएशन होती फेस केली का नाही केली का आपले काय कर्ज मिटायचंय ना घर गाडी घ्यायचे ना नाव कमवायचं ना लोकाची जिंदगी बनवायची ना लोकाची जिंदगी बनवण्याच्या अगोदर तुम्ही तुमचा माइंड तुमच्या मध्ये आणला पाहिजे तुझे इंद्रिय खुश आहेत का तुझी बॉडी खुश आहे का तुझा माइंड तुझ्या कंट्रोलमध्ये आहे का हे विचारलं गेलं पाहिजे भिकारी लोक भिका लोगो क्या देंगे भीकी नहीं दे सकते ना गरीबी क्या देगा गरीबी बाटेगा दुःख दर्द वाला दुःख बाटेगा टेन्शनवाला टेन्शन बाटेगा क्या बाट सकते जिंदगी में मॅटर हा नाहीये आहे स्वराज होऊन गेलाय असेच मोठे मोठे हिरो हिरोईन बिझनेसमॅन देवी देवता कोण शिकतात का नाही तुम्ही असे वीर कथा आहेत का नाही सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या जाती धर्मात वेगळे कलाकार कलाकार होऊन गेलेत लढले का नाही लढले समाजसाठी मला वाटतं त्यांच्याकडून शिकायला पाहिजे किती लोकांची तयारी स्वप्न पाहिजे बोला स्वप्न पाहिजे जर तुमची तयारी असेल ना तरच तुम्ही लढणार नाही तर लढू शकत नाही सगळे जण सगळेजण पाहूनी तुझ्या पुढे मृत्यूही नतमस्तक झाला स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला <स्थाँगा>